आज आपण टिफिनसाठी मटकीची उसळ कशी बनवायची ते बघूया. पौष्टिकसुद्धा आहे आणि झटपटसुद्धा होईल. सकाळच्या घाईत तुम्ही मुलांच्या टिफिनला ही भाजी दिल्याने मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगले असते. मटकीमध्ये अनेक पोषक तत्व असतात, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी मटकीचा खूप उपयोग होतो. ती कशी बनवायची ते बघूया. ही घरी मोड आणलेली मटकी आहे. मटकीला मोड कशी आणायची याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. एक वाटी मोड आलेली मटकी घेतली आहे मी आणि आता इकडे पॅन ठेवला आहे गरम करायला. त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल छान गरम होऊ देऊया. तेल छान गरम झालं, त्यामध्ये टाकलेली आहे मोहरी. मोहरी छान तडतडली आहे. आता यामध्ये टाकूया जिरं. जिरं छान फुलू द्यायचं आहे आणि लगेच यामध्ये अद्रक आणि लसूण ठेचून घेतला आहे खलबत्त्यामध्ये, तो यामध्ये टाकून दिलेला आहे. जाडसरच कुटून घेतलेला आहे, खूप असं बारीक केलेलं नाही. आणि छान असा कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊया आपण तेलामध्ये. आणि आता यामध्ये टाकून घेऊया थोडेसे मिरचीचे तुकडे आणि एक कापलेला कांदा. कांदाही आपला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि कांदा छान असा भाजत आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये टाकून घेऊया थोडासा कढीपत्ता आणि कढीपत्ता मिक्स करून घेऊया आपण या कांद्यामध्ये. आणि कापून घेतलेला टोमॅटो टाकूया, तो सुद्धा नरम होईपर्यंत आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आपल्याला खूप असा मऊ करायचा नाही, टोमॅटो थोडासा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. तुम्हाला जेवढे मसाले आवडत असतील तेवढे तुम्ही टाकू शकता. यामध्ये कांदा मसाला टाकला आहे 1 चमच, थोडासा गरम मसाला, हळद आणि लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे मिक्स करून घेऊया आपण तेलामध्ये. थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण मसाले परतायचे आहे. गॅस कमीच ठेवा, गॅस अजिबात वाढवू नका, नाहीतर आपले मसाले करपून जातील. तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे कडेनं. खूप चविष्ट आणि पौष्टिक अशी मटकीची रेसिपी तुम्हीसुद्धा मुलांना करून द्या. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे खूप छान अशी चव येते भाजीला. आणि पाणी मिक्स करून घेऊया. अजून 2 मिनिटे आपण शिजवून घेऊया हे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असं आता याला तर्री आलेली आहे साईडनं. आता यामध्ये आपण धुवून घेतलेली मटकी टाकून देऊया आणि मिक्स करून घेऊ. तोपर्यंत इकडे गरम पाणीसुद्धा करायला ठेवायचं आहे. गरम पाणीच टाकायचं, त्यामुळे चव छान येते या भाजीला आणि शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. आता पूर्ण मिक्स झालेली आहे. आता यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ. तुम्हाला जर वजन कमी करायचे असेल तर मटकीचा खूप फायदा होतो. एकतर मटकी खाल्ल्यामुळे पोट भरलेलं राहतं आणि आपल्याला जास्त भूक लागत नाही. सकाळी रिकाम्या पोटी कच्ची मटकी खाल्ल्या तर वजन कमी होण्यास मदत होते किंवा तुम्ही गरम पाण्यामध्ये उकळूनसुद्धा मटकी खाऊ शकता. आता यामध्ये पाणी टाकून दिलेलं आहे. गॅस कमी करायचा आहे आपल्याला आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. यावरती आपण 15 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया आणि छान मटकी शिजते तोपर्यंत.
आणि 15 मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया. मटकी आपली छान शिजलेली आहे, तयार आहे आपली ही मटकीची उसळ. तुम्हीसुद्धा या पद्धतीने उसळ करून बघा मंडळी. आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईकसुद्धा करा. भेटूया अशा छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी.